थोडीशी आंबट आणि थोडीशी तिखट चवीची आज आपण दहीची चटणी करूया. बनवायला सोपी आहे, चवीला अगदी मस्त लागतं आणि झटपट पाच मिनिटात होते, फारसा वेळ लागत नाही ही चटणी बनवायला. वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा कधी आमटी भात केला तर आपल्याला जेवणात काहीतरी लागतं सोबतीला, तर तेव्हा अशी ही चटणी बनवा, झटपट पाच मिनिटात होते. आणि ही अशी चटणी चपातीवर तुम्ही अशी पसरून दिली आणि त्याचे छान असे रोल केलेत आणि मुलांना टिफिनमध्ये दिलेत तरीही मस्त लागतं, झटपट होते, चवीला अगदी उत्तम आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे बाऊल आणि त्यात घेतलं आहे एक चमचा लाल तिखट, जे आपलं रोजचं तिखट असतं तेच घेतलं आहे. आणि अर्धा चमचा मी घातलं आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा वाटी दही घेतलं आहे. तर दह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अर्धा वाटी मी दही घेतलं आहे, त्यात थोडं पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. साधारण मिनिटभर व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे लाल मिर्च पावडर आणि दही व्यवस्थित मिक्स होतील. फेटून घ्यायचं मिनिट दीड मिनिट. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि काश्मीरी लाल मिर्च घातली त्यामुळे रंग बघा किती सुरेख आलेला आहे. गॅसवर मी ठेवलं आहे कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झालं की थोडंसं जिरं घालायचं आणि नंतर त्यात घालायचं लसूण. तर लसूण थोडं जास्त घालायचं, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी थोड्या ठेचून घेतल्यात त्या घातल्यात. नंतर त्यात घालायचं किसलेलं आलं. तर आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची नाही, लसूण घालायचं ते सुद्धा थोडंसं कुटून घ्यायचं आणि अद्रकसुद्धा किसून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि लसणाला मस्त असा डार्क रंग येऊ द्यायचा. एक ते दीड मिनिट आपण हे परतून घ्यायचं. थोडंसं हिंग घालायचं, लसूण मात्र थोडं जास्त घालायचं कारण लसणाची चव खूप छान येते या चटणीला. थोडीशी कोथिंबीर घातली मी. मिनिट दीड मिनिट आपण हे परतून घ्यायचं आणि लसणाला बघा मस्त असा रंग आलेला आहे, डार्क रंग आलेला आहे. नंतर त्यात घालायचं दही आणि लाल मिर्च पावडरचं जे मिश्रण आपण बनवलं होतं ते आपण यात घालायचं. आता गॅस कमी कमी करायची आणि कमी गॅसवर आपल्याला हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू फिरवत राहायचं याला आणि गॅस कमी ठेवायची. एक साधारण तीन ते चार मिनिट लागतात याला. अशी ही झटपट होणारी चटणी तुम्ही बनवा, बनवायला सोपी आहे, झटपट झटपट होते ही चटणी. वरण भातासोबत अगदी मस्त लागतं आणि तुम्ही बघू शकता मस्त असं वर तेल आलेलं आहे. थोडंसं मीठ घातलं आहे आणि थोडंसं हळद घातली आहे. हळदीने काय होणार, आपल्या चटणीला मस्त रंग येईल. तर परत हे मिक्स करून घ्यायचं, परत दोन एक मिनिट आपण हे परतून घेऊया. कढीने तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही खूप घट्ट करायची नाही च चटणी, पातळच करायची कारण थंड झाल्यानंतर परत ती घट्ट येतं. शेवटी थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर आणि ते मस्त आपली दही आणि लाल मिरची चटणी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटात, पाच मिनिटसुद्धा लागणार नाही आहे चटणी बनवायला. वरण भातासोबत, खिचडीसोबत अगदी मस्त लागतं. आणि ही थोडीशी पातळच करायची कारण थंड झाल्यानंतर परत ती घट्ट येतं.
आणि ही फ्रीजमध्ये ठेवली तर एक तीन चार दिवस खराब होणार नाही, पाहिजे त्या वेळेला काढायचं आणि खायची. आता मी आता आता यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा आणि ते मस्त आपली दह्याची चटणी तयार झालेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता चटणी थंड झाली आहे, पूर्णपणे गार झाली आहे, तर ती किती घट्ट आलेली आहे. त्याकरता सुरुवातीला ती खूप घट्ट करायची नाही, थोडीशी पातळच करायची, म्हणजे ती नंतर अजून घट्ट येते. तर इथे मस्त आपली दही आणि लाल मिरचीची थोडीशी तिखट थोडीशी आंबट चवीची चटणी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.